तर नमस्कार, आपल्यासोबत आहेत आपशिंगचे विकास ड्रायव्हर, ज्यांना हिंद केसरी विकास ड्रायव्हर म्हणून ओळखलं जातं. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मला सांगा, हे बैलगाडी क्षेत्र सुरुवातीला तुम्ही कशा प्रकारे यामध्ये आला?
मी पहिलं काय तेव्हा शाळेत असल्यापासून मला नाद आहे. मी शाळेत होतो तेव्हा आमच्या गावातली बैल पळत होते, तेव्हा त्या बैलांबरोबर अड्ड्याला चोरून जायचो. मग तिथून पुढं मला हळूहळू नाद लागत गेला, ते गेलाच.
बैलगाडीचा नाद, त्याबद्दल काय सांगाल?
तर नाद काय नादच आहे तो, शेवटपर्यंतच गेला आपला नाद. आता तो काय सुट भेटत नाही.
लहानपण कशा प्रकारे लहानपण तुमचं गेलं?
म्हणजे लहानपण तसं आमचं कष्टातच गेलं. परिस्थिती घरची बिकट असल्यामुळं कष्ट लहान वयातच करायला लागलं. पण आपलं नंदीची सेवा करत करत आपल्याला म्हणजे दिवस चांगला आलं. तसं लहानपण लय कष्टात गेलं.
लहानपण कष्टात गेल्यानंतर जेव्हा तुम्ही यामध्ये उतरला बैलगाडी क्षेत्र, तर काय बघून तुम्ही यामध्ये उतरला?
नाही की आपलं पहिल्यापासून दुसऱ्यांच्या बैला मागे जात होतो जात होतो, घरनं तसा विरोधच होता. पण हळूहळू जायला लागलो जायला लागलो, घरनं विरोध करायची, तसंच आम्ही जात जात म्हणजे लागला नाद. परत हळूहळू काय तेव्हा गाडी हाणायला सुरुवात केली, मग काय झालं चालू.
नाद लागना लागला हे योग्य, पण त्यामध्ये पण तुम्ही ड्रायव्हर होण्याचाच का निर्णय घेतला?
नाही काय असं आम्ही फिरायला गेलतो एक दिवशी आणि ड्रायव्हरच कोण नव्हता. मग पोर मी लहानपणापासून आवताची कामं करायचो, त्यामुळे एवढं काय म्हणजे ड्रायव्हर सारखं एवढं काय वेगळी गोष्ट नव्हती. मग फिरायला गेलतो आणि ड्रायव्हरच कोण नव्हता. म्हटली हान गाडी, मग हाणली मी गाडी. तर त्यावेळेस म्हणजे फास्ट गाडी हाणली त्यावेळेस तिथे एक जाणकार माणूस होता, तो म्हणला की तू भविष्यात लय मोठा ड्रायव्हर होऊ शकतो असं. आणि हाणली मग मी फेरायला गाडी चांगली हाणली. मग हळूहळू पोरं पण बसवायला लागली गावातली आणि झालीच मग सुरुवातच झाली.
पहिलं मैदान तुमचं कुठलं झालेलं?
नाही, मी बंदीतला ड्रायव्हर आहे. मी बंद म्हणजे ज्यावेळेस बंदी सुरुवातीला पडली ना त्यावेळेसचा मी ड्रायव्हर. मग त्यावेळेस ना असं आमच्याच गावात मैदान बंदीत भरत होतं. अं, आरवीला एक मैदान भरत होती बंदीत, पक्का पैलवान घ्यायचे. तर ती म्हणजे बंद पिंपरीला मैदान व्हायची, त्या काळातला मी ड्रायव्हर, बंदीच्या काळातला.
तिथून तुमची सुरुवात झाली बंदीमध्ये.
सुरुवात झाली.
मग आता तुमच्याकडे तुम्ही की, अ, बैल घेण्याचा विचार कधी केला की आपल्या घरी पण एखादं वासरू असावं?
<coughs> नाही, तसा नव्हता विषय काय. अगोदर मी ड्रायव्हर झालो. मग एक गाडी होती आमचं, डोंबिवलीचा पक्ष होता आणि गणेश शेठचा बोंडा होता.
ती दोन बैल पळवायला लागलो की मग ती दोन्ही बैल आतली होती मुंबईत, पण इथं आलं की एक बैल बाहेरून पळायचा आणि एक बैल आतून पळायचा. आणि ती गाडी जवळजवळ तीन चार वर्ष एक नंबरात पळत होती. म्हणजे बंदीच्या काळात कसं भागातल्या भागात शर्ती व्हायच्या, तेव्हा लांबचा बैल बिल येत नव्हता. तर त्या काळात ती गाडी आमच्या या सातारा जिल्ह्यात कोणाला गावत नव्हती तीन चार वर्ष. ज्यावेळेस बंदीत मैदान, त्या मैदानात ती गाडी रोज एक नंबर करायची. मी पहिल्यांदा ड्रायव्हरच झालो. मग आता हळूहळू काय झालं की नाद लागला वासरू घेऊन पळवून विकायचा, मग पैसे दिसायला लागले. मग आता दरवर्षी दोन तीन वासरं आपण टॉपची विकतो.
आता मला सांगा, हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपशिंगे हे नाव कधीपासून बैलगाडी क्षेत्रातील लोकांना समजायला लागलं आणि उदयास आलं?
मी काळ्याच्या आणि भुंड्याच्या गाडीवर बंदीतला टॉपचा ड्रायव्हर होतो आमच्या भागातला. परत नागटांना एक मैदान भरलं बंदी उठल्यानंतर, तर तिथं मुळशीचा जब्या आणि अभि पानमनचा बादल, ती गाडी तिकडून जुळवून आलती आणि मला डायरेक्ट गाडी ती खेळायला आली, म्हणजे हाणायला गाडी आली. तर त्या गाडीवर मी नागटांना फायनलला राहिलो, तिथं त्या गाडीनं चार नंबर केला. परत कोरेगावला विंदनचा वशा आणि संग्राम बनकर कोरेगाव, ती पण गाडी कोरेगावला फायनल राहिली. आणि जे सुनील मोऱ्यांचं एक हजार गाड्याचं मैदान होतं, त्या गाड्यात जे पी भाऊ ओगलेवाडी त्यांची घरची गाडी गोट्यान तेजा, ती पण गाडी मी फायनलला राहिलो.
आत्ता तुमचा पूर्ण किती वर्षाचा प्रवास आहे?
चौदा पंधरा वर्षाचा प्रवास आहे.
चौदा पर पंधरा वर्षामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या?
रोज नवीन एक बैलगाडी क्षेत्रात रोज एक नवीन अनुभव अनुभवायलाच भेटत असतो. किती बी शिकलं तरी बैलगाडी बैलगाडी क्षेत्र कमीच आहे. सोशल मीडियामुळं आता लय फास्ट झालंय बैलगाडी क्षेत्र, माणसं शब्दाला जागत नाहीत, त्यामुळे रोज एक नवीन अनुभव असतोय. तरुण पोरं जास्त आलेत मैदानात, काय कोणाचं काय देणं घेणं नसतं, ह्याचा पायरा आडवा तिडवा करणं, पायरा फोडणं, या गोष्टी लय चालू आहेत आता.
पण जेव्हा मी तुम्हाला मैदानावर बघतो, असा शांत स्वभाव तुमचा असतो. म्हणजे ड्रायव्हर कसे, जेव्हा त्यांची अशी त्यांना जास्ती प्रगती होत जाते, त्यावेळेस ते वेगळे वागायला लागतात. पण तुमच्याकडे बघितल्यावर असं कधीच वाटत नाही. तुमचा अगदी शांत संयमी स्वभाव दिसतो मला.
नाही, पहिल्यापासून आपण का नाही म्हणजे असं जिथं ज- पटत नाही तिथं जातच नाही आणि शांतच राहिलेलं चांगलं असतंय. शेवटी का बैल पळले की नाव होत असतंय. बरं, आपलं नाव ऑलरेडी आहे, फक्त नाव आता टिकवून ठेवायचं आपल्याला. आपण लय बैल घडवलेत, लय जण लय गरिबांची बैल आपण उजेडात आणलेत, लय बैल म्हणजे टॉपला पळवलेत, त्यामुळे असं काय नाही वाटत आणि शांतच राहायचं. अजून आपण एक वीस पंचवीस वर्ष तर या नादात हलत नाही. आणि मी एकमेव असं नाव आहे की पावतीला नाव असतं हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपशिंगे, पंधरा वर्ष हे नाव अजून टिकून ठेवलंय. तुम्ही किती मोठा माणूस बघा, चार महिने सहा महिने त्याला बॅड पीच येत असतोय, पण पंधरा वर्ष झाला अजून आपल्या घरी एक तरी बैल टॉपचाच पळतो.
तुमच्या आत्ता घरी कोणती कोणती वासरं बैल आहेत?
पहिल्यापासून आपल्या घरी नऊ दहा बैल असतातच. चार पाच बैल आम्ही कधी पाळतच नाही. बादल म्हणून एक बैल आहे अभिभाऊ पानमनचा, इस्पिक म्हणून बैल आहे, तो फुरसुंगीला आपणच वासरू विकलं होतं. आपण सत्तावीस हजाराला घेतलं होतं, ती साडेनऊ लाखाला वासरू विकलं होतं. तो बैल अजून आपल्याच घरी आहे. रायफल म्हणून एक खोंड आहे आणि बारकी एक चार पाच वासरं आहेत.
नवीन खरेदी कोणती केली?
नाही केली नवीन खरेदी. शंभू म्हणून बैल एक आत्ता घेतला होता एक मागच्या तीन चार महिन्यात. आपण साडेतीन लाखाला घेतला होता बैल तो. आपण म्हणजे स्वतःला घेतला होता. पळतोय तो पण बैल चांगला.
आता बैलगाडी क्षेत्रात जेव्हा तरुण वर्ग येतात तर त्यांनी बैल वासरू विकत घ्यावे का घरच्या घरी तयार करावं? घरच्या घरचं घरच्या गाईचंच असावं, म्हणजे स्वतः घरी गाय असावी, घरची घरी गाय असावी आणि त्या गाईचं वासरू त्यांनी घ्यावं.
असं काय नाही घ्यायचं घ्यावं. आपलं माझं म्हणणं कसं, आपलं तीस चाळीस हजाराचं वासरू घेऊन आपलं एक दीड लाखाला विकलं पाहिजे वर्षात. ज्यावेळेस आपण म्हणजे रोज अड्ड्याला जातो, हा नाद लागला की सुटत नाही कोण जरी असला तरी. तर चार पैसे घरात दिलं की ह्या नादाला घरचे पण काय बोलणार आहेत, मग कोणाचं पण असू द्या. त्यामुळे आपलं चार पैसे पोरांनी उभं करत राहिलं पाहिजे. नाद नाद झालाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर चार पैसे मिळावलं सुद्धा पाहिजे.
चार पैसे मिळवले सुद्धा पाहिजेत. पण चार पैसे मिळवण्यासाठी मला काय सांगाल, तुमचा काय सल्ला असेल, त्यांनी काय केलं पाहिजे? एखादं वासरू खरेदी केल्यावर त्यामध्ये काय बघून घेतलं पाहिजे आणि त्यांनी तयारी कशा प्रकारे घेतलं पाहिजे घेतली पाहिजे एखाद्या मैदानात उतरवायच्या आधी?
मेहनत म्हणजे वासरू कोण पण घेईल त्याला मेहनत भरपूर घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस वाटेल ना की आपला बैल आत्ता म्हणजे गट काढू शकतो किंवा काय करू शकतो, त्यावेळेसच बैल अड्ड्यात नेला पाहिजे. तोपर्यंत बैलाला घरीच प्रॅक्टिस दिलं पाहिजे. आता हा आमचा इस्पिक होता ना, तेव्हा म्हणजे नुकतं सुरुवात झाली तर आम्ही कधी पावती फाडत नव्हतो. आम्ही त्याला कडनं सोडायचो शेवटच्या दोन तीन गटला, कारण आमची दोन तीन बैल चांगली पळायची. मग ज्यावेळेस ती कडनं गट काढायला लागलं ना, त्यावेळेस मी पावती फाडली. आणि ज्या दिवशी पावती फाडली त्या दिवशीच बैलाने एक नंबर केला.
तुम्ही म्हणला की प्रॅक्टिस करून मैदानात जावं, पण मला सांगा त्यांनी प्रॅक्टिस कोणत्या प्रकारची केली पाहिजे?
बैल अगोदर घरी पहिल्यांदा दोन तीन वेळा चालवला पाहिजे. मग स्टेपनं बैल घाल, आधी बडाव बैल, परत असं हळूहळू गतीची अशी बैल घातली पाहिजे बैलाला. त्यावेळेस बैल ऑटोमॅटिक बैल घडत असतो.
आता बघितलं तर काही काही जण काय करतात की घोड्याचे फेरे वगैरे काढतात. त्या घोड्याच्या फेऱ्याने फरक पडतो का?
कसं ते जो बैल बाहेर जातो ना त्याला घोड्याच्या यानं फरक पडतो, पण घोड्याचा पळ हा एकदा दोनदाच असावा, कारण घोडं जास्त खेळव पळतं, त्यामुळे वासराला खेळव पळायची सवय लागते. असा विषय.
ड्रायव्हर झाल्यानंतर मला सांगा, तुम्हाला एखादा किस्सा वगैरे आठवतोय ज्यामध्ये तुम्ही एखाद्या गाडीवर बसलाय आणि ती गाडी भरपूर पळालेली अशी?
ती इंधनच्या वशाची आणि कोरगाव सर संग्राम बनकर कोरेगाव त्यांचा शंकर. तसं कुमटवाल्यांचं आणि त्यांचं जास्त पटत नव्हतं, पण आम्ही जुळवून ही गाडी आणली होती आणि ही गाडी सोन्याच्या मैदानाला राहिली होती. ती एक आठवण म्हणजे देगावला एक मैदान व्हायचं मोठं आणि कोरेगावला सोन्याचं मैदान झालं ना, तर त्या दोन्ही म्हणजे एक वर्ष ती गाडी तांदळवाडीला अशा नामांकित मैदानात गाडी ती फायनल राहत होती. गाडी जाम पळत होती, तीच आठवण ती.
तुम्हाला आतापर्यंत काय काय कमवून दिलं या बैलगाडी क्षेत्राने, काय काय कमवून दिलं? आधी काय परिस्थिती होती आणि आता कशी परिस्थिती आहे?
आधीची परिस्थिती लय वेगळी होती, न सांगण्यासारखी होती. ज्यावेळेस मी दुसऱ्याची गाडी हाणत होती ना हाणत होतो ना तेव्हा घर चालत होतं. आत्ताची परिस्थिती वेगळी आहे.
काय काय कमवून दिलं बैलगाडी क्षेत्रानं?
सांगायचं म्हणजे तसं घर बांधलं आपण, म्हणजे कोरेगावचं आपलं संग हे आहेत संजय बनकर नाना, त्यांनी आपल्याला घर अख्खं बांधून दिलंय. परत आपली स्वतःच्या दोन चार चाकी गाड्या आहेत, स्वतःची पिकअप आहे, स्वतःची पाच सहा बैल आहेत. म्हणजे खडतर प्रवासात ना आपण एक बैलगाडा मालक झालो. म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रानंच आपल्याला सगळं दिलं, काही नव्हतं आपल्याजवळ. त्यामुळे बैलगाडी क्षेत्राचीच सेवा करायची आता आयुष्यभर.
आयुष्यभर सेवा करायची. ड्रायव्हर झाल्यानंतर अ, तुमच्या मदतीस कोण, म्हणजे आपण कसं करतो कोणत्या पण क्षेत्रात उतरल्यानंतर आपण कुणाला तरी गुरु मानून आपण त्या क्षेत्रात उतरतो, तर तुमचे गुरु कोण म्हणायचं मग?
तसा बैलगाडी म्हणजे बैलगाडी क्षेत्रात पण लय जणांची पायवाडावडी चालू आहे, पण तसा बैलगाडी क्षेत्रात माझा गुरु कटापूरचा सुधीर.
त्यांनी काय मदत केलेली, कशामुळे?
नाही कसं मी नव नवीन होतो गाडी हाणायला, या गोष्टी कोण कोणाला सांगत नाही, पण तो मला प्रत्येक वेळेस सांगायचा. त्यावेळेस बंदीचा काळ होता, बिनजोड चालायच्या, की तुला ही गाडी ह्या रानात ताप देणार आहे, तू ही गाडी ही आपली गाडी अशी हाण, आपली गाडी तशी हाण, तुला ही शेजारची गाडी तीन हिस्सा ताप देणार आहे, चौथ्या हिस्सात तू मोकळा होशील. नाहीतर तो सांगायचा खालनं तू आज लय पळशील पण निकालात येऊन गाडी तुला मारल, तू आज अशी गाडी आण तशी आण. आजकालच्या ड्रायव्हरला कोण कोणाला सांगत नाही. आटी तटीला माहिती का बैलासनी बुक्क्या पण घालायला लागतात, पण हा मंत्र त्यानंच दिला ना. आजकाल कोण कोणाला सांगत नाही, कॉम्पिटिशन मुळे ना लय अवघड विषय झालाय. पण
ड्रायव्हरचे जे नियम असतात ते बैलगाडी मैदानावर काय नियम असतात?
आता नवीन नियम निघले, आमच्या वेळेस बंदीत काय नियम नव्हते. आता काय चावायचं नाही, हानमार करायचं नाही, असे नियम असतात. आणि नियम पाळलं पाहिजे सगळ्यांनी. काय ते काय सगळ्यासाठीच असते. शेवटी सुनील मोरे म्हणतातच की इथंच करायची आणि इथंच फेडायची, ती वेळ प्रत्येकावर आहे.
तुमचे शिक्षण किती झाले आणि तुम्हाला हा नाद लाग लागला त्यावेळेस त्या शिक्षणाचा काही फायदा तुम्हाला इथे झाला का?
नाही, शिक्षणाचा आणि त्याचा नाही काय फायदा, पण माझं शिक्षण पंधरावी झाले. मी आर्ट साईडनं पंधरावी केली या. हे सगळं मी परिस्थिती बघत बघत मी सगळं नाद केलेत असं.
परिस्थिती बघत बघत केले. आणि हे सगळं करताना तुम्हाला घरच्यांचा कसा प्रतिसाद होता? काही अडचण काय अडचणी होता? त्या अडचणीचा कसा सामना करून तुम्ही ह्या बैलगाडीचा नाद हे करत होता, मॅनेज करत होता?
सुरुवातीला घरच्यांचा विरोध होता, पण ज्यावेळेस घरात पैसे द्यायला लागलो त्यावेळेस पण घरच्यांना कळलं की यायला काहीतरी नादात आहे. मग आता म्हणजे सगळे दहा बारा गुरं असतात, बैल असतात ना, ते यांच्या जीवावर, घरच्यांच्या जीवावर. आम्ही काय सकाळच फक्त असतो गोट्यावर, कारण रोज अड्ड्याला दुपारनंतर म्हणजे दहा नंतर गुरं तेच सांभाळतात संध्याकाळचे. आम्ही फक्त एक एकच तास सकाळचं गोट्यावर असतो.
असं कोणतं मैदान जिथे तु- तिथं तुम्ही ड्रायव्हर म्हणून होता आणि तुम्हाला खूप पैसे त्या दिवशी तुम्हाला मिळालेले?
असं नाही काय सांगता येणार आता कोणतं मैदान, पण अं, शर्तीसनी पैसे मला एका दिवशी ना, म्हणजे तसा मला तीन फेऱ्याचा नाद कमीच गाडी आणायचा अजून सुद्धा, पण मला बिनजोडला गाडी आणायला आवडतं पहिल्यापासून. आणि ज्यावेळेस आत्ताची मैदान झाली एक मागच्या पंधरा ऑगस्टला जे ब्रह्मा पैलवानाचं मैदान होतं ना, त्यात आमच्या नऊ बैलांनी शर्ती केलत्या. त्या दिवशी मला साठ हजार रुपये भेटले होते. तो म्हणजे सगळ्यात जास्त पैसे मिळाल्याचा आनंद.
एखाद्याला यामध्ये उतरायचं असेल, जसं तुमच्यागत एखाद्याला विकास ड्रायव्हर व्हायचं असेल, तर त्याने काय केलं पाहिजे?
विकास ड्रायव्हर व्हायचं असेल तर पहिल्यांदा निर्व्यसनी राहिलं पाहिजे, तरच विकास ड्रायव्हर होऊ शकतो, नाही तर विकास ड्रायव्हर नाही होऊ शकत.
चालाकीपणा किती महत्वाचा असतो जेव्हा तुम्ही गाडीवर बसता? कसं चालाकीपणा महत्वाचा असतो?
चलाकीपणा शेवटी कसं आहे, ते मृत्यूचं दारच आहे. चलाकीपणा हा पाहिजे, चलाकीपणा असल्याशिवाय ड्रायव्हर नाही होऊ शकत.
जेव्हा तुम्ही गाडीवर बसता आणि जेव्हा निकाल रेषेच्या जवळ बैल आलेला असतो, त्यावेळेस काय करता तुम्ही?
जशी गाडी शेजारची असेल ना तशी पोझिशन बघून गाडी आणायला लागते. अटीतटीला निकालात गाडी दाबायला लागते. आणि बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे निकालात मी सगळ्यांना फसवतो, कारण निकालात गाडी आपल्याला चांगलीच म्हणजे हाणता येते. शेवटी अनुभव आहेच ना, पंधरा वर्षाचा अनुभव आहे आपल्याला गाडी हाणायला. आता कालच्याच लासुरण्याच्या मैदानात गाडी कडव आमची मागच पळत होती, म्हणजे ह्याला अं, सीमेला दोन तीन चकड्यानं गाडी सीमेला मागं पळत होती. चौथ्या इशाऱ्यात गाडी शिरतो म्हणून शिरली, निकाल सामना झाला तो. म्हणजे असं चलाकी दाखवलीच पाहिजे निकालात. गाडी खाली कोण किती आणतंय बघत नाही, गाडी निकालात आणल्याशिवाय ड्रायव्हर दिसत नाही.
तुम्हाला आतापर्यंत किती किती बक्षीस मिळालेले आहेत?
बक्षिसं भरपूर मिळालेत, म्हणजे जे आपण हे उभं केलं हे सगळं बक्षीस म्हणजे बक्षिसाचे जॉब केलंय ना. म्हणजे आपल्याला मॅक्झिमम प्रत्येक अड्ड्याला ना, मी सहज जरी अड्ड्यात गेलो तरी सात आठ हजार रुपये मिळतात.
सात आठ हजार मिळतात. तुम्ही आता मला हे सांगा, मैदान आता तुमच्या घरी वासरं बैल आहेत, मैदान निवडताना तुम्ही काय मैदानामध्ये बघता आणि त्या मैदानावर जाता?
असं काही नाही, म्हणजे पहिल्यापासून बरं का आमच्या घरी आठ दहा बैल असल्यामुळं आम्हाला घरी करमतच नाही. आम्ही रोज अड्ड्यावर रोज आणि आम्हाला त्यातली त्यात घरची गाडी पळवायचा लय नाद पहिल्यापासून. घरची गाडी पळवायचा नाद पहिल्यापासूनच म्हणजे. आणि घरची गाडी म्हणजे पळाली की आनंदच वेगळा असतो.
आणि आमचा साज पण लय मोठा आहे. आमची पाच सहा गावची पोरं आहे, ती चाळीस पन्नास पोरं असते ती प्रत्येक म्हणजे रोज. त्यामुळे घरचे गाडी पळवायला आम्हाला लय आनंद होतो.
तुम्ही म्हणताय की घरची गाडी पळवायला आनंद होतो, पण मी काहीच ठिकाणी काय बघतो की घरची गाडी पळवत नाहीत. यामागचं कारण की त्यांची मनं जुळलेली असतात आधीपासून, म्हणून ते घरची गाडी पळवत नाहीत. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
असं नाही काय वाटत, म्हणजे काय तसं सांगायचं, पण आमची तर दोन बैल टॉपला पळत होती बंदीच्या काळात, शिर्यान बादल म्हणून. तर एक व- त्यावेळेस असं काही नव्हतं नोंदणी ऑनलाईन बिनलाईन असं तिथे जाऊन पावत्या होत्या. तर आम्ही एक वाजता जर पुढं मी गाडी आणायला जायचो आणि मागणं फोन केला ना बैल घेऊन या, आम्ही शेवटच्या गटात पळायचो, शेवटच्या सीमेत पळायचो, तरी आम्ही दोन तीन दोन तीन नंबर करायचो. ती गाडी एक वर्ष लय टॉपला पळत होती.
एखादा असा किस्सा की तुमच्या अजून तो लक्षात आहे, स्मरणीय तुमच्या अजून लक्षात आहे, मैदानावर झालेला कोणता? कोणताही?
नाही की मी पडलो होतो तोच किस्सा आता.
हा.
पिपरीला बंदीच्या काळात म्हणजे लय गाड्या टॉपला आणत होतो आणि त्या दिवशी मी सतरा गाड्याचा गट पास केलता, सतरा गाड्यांनी गट पास केलता. त्या दिवशी मी सीमेला पडलो होतो. तोच किस्सा आठवणीतला.
आवडती मैदान कोणती?
कोरेगावचं एम I D C मैदान, अक्षय घोरपडे, ते मैदान आवडतं.
हा. आवडती बैल कोणती आत्ताच्या आत्ताच्या पिढी आत्ता जे पळत आहेत त्यामध्ये?
तसं आवडतं बैल वाघावचा निशाणच, मोठा बैल आमचा बादल, म्हणजे काळा मोरा बैल जास्त आवडता.
व्हाईट गोल्ड देखणं रूप तुम्हाला कोणतं आठवतंय? कोणता आता बैल आहे?
सोन्यास मोठा.
Black tiger.
निशान वाघाव.
पब्लिकचा बादशाह.
मी हाणत होतो तो आमचा Shambhu seven eight seven eight.
आता काही वाक्य असतील की जसं की आपण म्हणतो निर्विवाद वर्चस्व, त्यामध्ये तुम्हाला कोणता असा बैल आठवतोय ज्यावर तुम्ही बसलेला?
आसनगावचा दबंग आणि पक्षा सेवन एट सेवन एट.
अशी कुठे चुरस झालेली दोन गाड्यामध्ये ते मैदान बैल?
हे सुनील मोरे यांचं मैदान होतं ना, त्यावेळेस बघा अटीतटीची लढत झालती. पाडेगावचा सोन्या होता आणि शेजारी विपुल ड्रायव्हर होता रहिमतपूरचा आणि मी जे पी भाऊंच्या गाडी होतो. शेवटपर्यंत तू लागतोय का मी लागतोय असं चाललं होतं शेवटपर्यंत, आणि शेवटच्या एका उडीला मी लागलो होतो. ती शेवटची आठवण. म्हणजे हजार गाड्यात सीमी असा पास करणं लय महत्वाचं होतं.
दहशत म्हणून ओळखला जातो असा बैल कोणता?
आता कॉम्पिटिशन झालंय, आता तो नाही विषय राहिला. तसे आमच्याच त्याच गाडीची दहशत होती, काळ्याची आणि भोंड्याची. माणसं गाडी लागली की विच हे जे आता टॉपचे ड्रायव्हर आहेत ना, हे सगळे विचारत होते तुझी गाडी किती गटात. काळ्या भोंड्याच्या गाडीची सर आत्ता कोणालाच नाही.
तुम्ही जेव्हा या क्षेत्रात उतरलेला त्यावेळेसची बैल कोणती आवडती तुमची?
बाबा निकमाचा पक्षा, अनिल आवरवाडीचा कार्तिक म्हणून एक बैल होता. आमचा अण्णा पहिलवान सासुरकरांचा पिस्तूल. ही टॉपची बैल आवडते.
गुलाल यामध्ये किती महत्वाचा असतो? कारण की सगळे गुलालासाठीच लढत असतात. मैदानावर आले की गुलालासाठीच लढत असतात. गुलालाचे महत्व काय?
करायचं ते सगळं आता इथनं पुढं पण गुलालासाठीच करायचे आणि गुलाला पाहिजे. विकास ड्रायव्हर म्हणजे जे पावतीला नाव असताना विकास ड्रायव्हर ते नाव कधीच विझून नाही द्यायचं, आपण आहे तोपर्यंत.
गुलालाने किती फरक पडतो?
गुलालाने आयुष्यच बदलून जातं प्रत्येकाचं. गुलाल झाला की चार पैसे भेटतात, आर्थिक प्रगती सुधारते. आर्थिक परिस्थिती सुधारल्याशिवाय नाद होणार नाही ना. मग ठराविक काळापुरता नाद आहेच की चार सहा महिने येतात, लाखाचा बैल घेतात, दहा दहा हजारांना वायदे देतात आणि संपतं नाव. आपल्याला नाद टिकवून ठेवायचे.
वायदीवर आपण आलेलो आहोत. तर वायदीबद्दल तुमचं काय मत आहे? कारण की ह्या वायदीचा सगळा खेळ चालू आहे. तर तुमचं मत काय त्याबद्दल?
असं काही नसतंय. आम्ही आजपर्यंत कोणाला वायदी दिलीच नाही आणि आम्ही देत पण नाही. आमचा विषय असतो वायदी मागितली पायरा होईना तर आपली घरची पळवायची, कारण आमच्या घरी दहा बारा बैल असतात. म्हणजे सासूला पाच सहा बैल असतात, तिथं पाच सहा बैल असतात. त्यामुळे आम्ही लय नादाला लागत नाही पायऱ्याच्या. चहा या गाड्या पळतात.
एखाद्यानं पायऱ्याचं नियोजन करताना काय बघून पायऱ्याचं नियोजन करावं?
नाही, सगळ्या बैलांचं नियोजन मीच करतो आमच्या ग्रुपच्या. आत्ता सुद्धा पंधरा सोळा बैल आहेत ना, सगळ्याचं नियोजन मीच करतो.
काय त्याच्यामध्ये बघता? व्हिडिओ वगैरे बघून का काय बघून?
रोज अड्ड्यात असल्यामुळे लगेच बैल कळतो, कुठला बैल किती पळतोय, कुठला काय करतोय, त्याच हिशोबावर नियोजन करायचं.
बैलाचा जर पळत नसेल एखादा बैल, तर एखाद्या व्यक्तीनं काय करावं मग?
थांबलं पाहिजे, थांबाय शिकलं पाहिजे. ज्याला थांबाय शिकलं ना तोच या नादात कडव टिकल. ज्याला थांबायचं कळत नाही ना तर तो हा नादात टिकणार नाही.
तुम्हाला यामध्ये मित्रांचं कसं सहकार्य मिळतं सगळं?
नाद सगळा मित्रांच्याच जीवावर. आज पंधरा सोळा बैल पळवणं एवढं सोपं नाही. तुम्ही कोणाला पण विचारा, ज्याचा एक दोन बैल आहेत ना ते म्हणते दुसरा बैल अड्ड्यात नको, एकच नेऊ. आणि आमचे पाच सहा बैल प्रत्येक अड्ड्यात असतात. त्यामुळे नाद हा सगळा मित्रांच्या जीवावर.
मित्रांच्या जीवावर.
हा,
तुम्ही मैदानात गेल्यावर काय काय करता आणि मित्र मित्र काय काय करतात?
मी मैदानात गेल्यावर काहीच करत नाही.
हा.
मी डायरेक्ट उतरतो गाडीतनं, स्टेजकडेच जातो. बाकी सगळं पोरच करतात.
सगळे करतात.
हा
सगळे पोरं करतात. पण तुम्ही जेव्हा उतरलेला, जेव्हा सुरुवातीला उतरलेला तेव्हा तुम्ही एकटाच होता.
हा,
मग तुम्ही हे सगळी मित्रमंडळी कशी तयार केली, सगळे ग्रुप तुमचा?
काय आपल्या स्वभावामुळे पोरं जवळ येत गेली. अजून सुद्धा माहिती आहे का, आपल्या भागात आमच्या ग्रुप इतका मोठा ग्रुप कोणाचाच नाही. तुम्ही किती पण बघा, प्रत्येक किती बैल पळू द्या, प्रत्येकाच्या बैला मागे दोघं तिघच असतात. आमचा एक म्हणजे नॉर्मल बैल पळायला गेला तरी आम्ही नऊ दहा जण असतो. ग्रुप लय मोठा आहे आमचा. आणि भागात मैदान असलं की आम्ही पंचवीस तीस जण असतोच.
आता जे आपण बघतोय की डोपिंगचा प्रकार चालू झालाय, तर त्या डोपिंगबद्दल तुमचं मत काय?
टेस्ट व्हायला पाहिजेत मोठ्या मैदानात आणि टेस्ट होताना न सांगता व्हायला पाहिजेत. जो बैल फायनल राहील ना त्याची डायरेक्ट टेस्ट केली पाहिजे, बऱ्यापैकी फरक दिसेल.
बऱ्यापैकी फरक दिसेल. आणि मैदानावर एखादा लांब पल्ला असेल, जसं की पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आपण बघत असेल की लांब पल्ला असतो, त्यामध्ये बैल बैलाची प्रॅक्टिस कशी घ्यावी, त्याच्या आधी त्याचा स्टॅमिना वाढवण्यासाठी कशी प्रॅक्टिस घेतली पाहिजे?
आपण ज्यावेळेस फेरे टाकतो ना ते फेरेच मुळात लांबच्या पल्ल्याला पाहिजेत. शॉर्ट पल्ला कोण पण पळेल, म्हणजे लांब ज्यावेळेस तुम्ही हजार फूट फेरे टाकता ना, ज्या म्हणजे नॅचरली हजार फूट फेरा हा टाकलाच पाहिजे फाटीला, त्यावेळेस ते ऑटोमॅटिक घडत जाते सगळं.
सुरुवात जेव्हा तुम्ही केलेली त्यावेळेस कशी, अं, त्यावेळेसचे नियम काय होते आणि आताचे नियम यामध्ये फरक किती झालाय आता?
आत्ताचे नियम चांगले आहेत, संघटना असल्यामुळे नियम चांगले आहेत, दिवस चांगले आलेत. पहिलं काय होत होतं, वशिलाच्या गाड्या तिन्ही फेरमधनं पळवून निम्मच बक्षीस आहे, हा प्रकार घडत होता. पण आता हा काय प्रकार घडत नाही.
काय वाटतंय, काय बदल झाला पाहिजे अजून बैलगाडी क्षेत्रात अजून सुद्धा चांगली होण्यासाठी?
ही बैलगाडी क्षेत्राच्या गटाला चुकवून पळतात ना, तेवढा फरक फक्त म्हणजे झाला पाहिजे. जिथे येईल तिथं पळायला लागला पाहिजे नंबर टाकून, त्यावेळेस अजून गरिबांचे दिवस येतील.
असं पण म्हणतात की सर्वसामान्य बैलगाड्या मालकांची नावं घेतली जात नाहीत, असं पण काही काही जण म्हणतात.
असं काय नसतंय, बैल पळला ना की नाव ऑटोमॅटिक निघत असत. हे नुसतं आपलं समालोचकांवर ठेवलेला एक टापूर आहे, असं काय नसतंय. आता आमचं तर काय, आम्ही काय समालोचकांनी हजार हजार रुपये पुकारतोय का तेव्हा, पण आमचं नाव जाईल त्या अड्ड्यात घेतातच ना. बैल पळायला पाहिजे, आपलं त्या बैलगाडी क्षेत्रात कर्तृत्व चांगलं पाहिजे, तरच आपलं नाव घेतील, नाहीतर नाव नाही कोण घेणार.
एखादा सर्वसामान्य घरातला व्यक्ती जेव्हा या क्षेत्रात येतो तर त्याला, जसं तुम्ही म्हटला, अडचणींचा सामना करावा लागतो. पण आता जे तरुण वर्ग यामध्ये येतात त्यांचा तुम्हाला काय सल्ला असेल की त्यांनी यामध्ये यावं का, आणि आलं तर ते फायद्याचं आहे का तोट्याचं आहे?
नाद चांगलाच आहे, फायदाच आहे, असं काय नाही. बैलगाडी क्षेत्रावर कितीतरी जणांचे कुटुंब जगतात. आता आम्ही स्वतः म्हणजे आपल्या सांगलीत तयार केलेले अं, करण ड्रायव्हर शिवतर, सोन्या ड्रायव्हर कनरखेड, अक्कू ड्रायव्हर आपशिंगे, हे आपण तयार केलेली पोरं आहेत. आणि आज यांचं चांगलंच आहे ना, कुठं वाईट आहे तेव्हा. असा विषय. संगत पण लय महत्वाची असते या बैलगाडी क्षेत्रात.
संगत. तुमच्या घरी वासरू बैल आहेत, त्यांचं खुराकाचं नियोजन कसं असतं?
आम्ही बैल मिक्स, उडदाची डाळ आणि मका चुनी तीनच प्रति देतो.
मैदानावर जाण्याच्या आधी?
नाही, सकाळी थोडंसं खायला असतंय, बाकी काय नसतंय. दोन आपलं डायरेक्ट अड्ड्याला जायचं.
अड्ड्यावर जाण्याच्या आधी पूर्ण नियोजन तुमचं कसं असतं? स- पूर्ण नियोजन तुम्ही कसं करता की आज या बैलावर हे हे वासरू घालायचे?
पैरा बिरा कोणाला काय माहित माहित नसतो, कोण विचारत पण नाही. फक्त सांगायचं उद्या ही दोन तीन बैल न्यायचे, एवढाच विषय, बाकी काय नाही.
आता जे बक्षीस आहेत, बक्षिसांबद्दल तुमचं मत काय?
लय बक्षीस आहेत, म्हणजे फक्त बैलच पाहणारा पाहिजे.
चार पाच वर्ष एक, एक बैल नुसता चार पाच वर्ष पळला तरी तुम्ही पोलीसवाल्यावर मिलिटरीवाल्यावर पैसे कमवणार. बैल फक्त पळायला पाहिजे आता.
म्हणजे बैल पळालं तरच पुढे काहीतरी आहे.
ह्या बैलगाडी क्षेत्राला बैल पळाला नाही तर काहीच किंमत नाही, बैलच पळाला पाहिजे.
बैलगाडी क्षेत्र टिकून राहण्यासाठी तुम्हाला काय वाटतंय, काय राहिलं पाहिजे यामध्ये?
संघटना राहिलीच पाहिजे, त्यावेळेसच माझी बैलगाडी क्षेत्र टिकून राहील.
सुधारणा काय झाला पाहिजे अजून? अजून कॅमेरे आलेत आपल्याकडे, पट्टे आले, अजून काय सुधारणा अशी डोक्यात आहे?
नाही फक्त ते गटाला चुकवून खेळतात ना, तेवढाच विषय फक्त मिटला पाहिजे.
आता मला सांगा, जेव्हा तुम्ही निकाल रेषेच्या पुढे जाता, निकाल झाल्यानंतर निकाल रेषेच्या पुढे जाता, तिथून तुमची मेन दुसरी परीक्षा चालू होते की बैल थांबवणे आणि काय काय जण काय होतात की अपघात होतो, त्याबद्दल तुमचं मत काय?
बैल थांबवणे बरोबर आहे. तिथनं पुढं कसं असतंय, ही नवीन पोरं आहेत ना आताची, गाड्या वडून धरत नाहीत, गाडी मागं असली तरी उडी टाकतात. या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि ड्रायव्हरनं आपलं स्वतःच एक दोन पोरग स्वतः गाडी जरा ठेवायला पाहिजे.
एखादा नवीन तरुण वर्ग असेल, तरुण असा व्यक्ती बसलेला असेल ड्रायव्हर होऊन गाडीवर, तर त्याने काय बघ काय केलं पाहिजे अशा परिस्थितीत? तुमचा काय सल्ला असेल?
दुसरा ड्रायव्हर असं म्हणजे गाडी पळत असं तरी सांगतो, वडून धर, ह्यो बैल वड, त्यो बैल वड, ह्या गोष्टी त्यांना केलं पाहिजे. आजकालची पोरं काय करतात, कच्च्या संपल्या की लगेच गाडी माग गाडी उडी टाकतात. त्या गोष्टी केल्या की पुढच्या ड्रायव्हरचा अपघात होतोय. असं.
हा तुमचा पूर्ण अनुभव होता. आता शेवटला मला तुमचा एका शब्दात आता जे पिढी आली आहे त्यांचा काय सल्ला, त्यांना काय सल्ला असेल आणि ज्या आधीपासून यामध्ये आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
तरुण पिढी आली यांना एकच सल्ला असेल, नाद करा पण नादाबरोबर पैसा बी कमवा. नाद आयुष्याला जात नाही, शेवटी आपली आर्थिक परिस्थिती सुद्धा बघितली पाहिजे.
आणि आणि जे आधीपासून नाही त्यांना काय सल्ला असेल?
अगोदरपासून आहे त्यांनी कंटिन्यू आपलं नाव फक्त सातत्य टिकवून ठेवलं पाहिजे, हाच सल्ला असेल.
बैलगाडी क्षेत्राचं भविष्य काय वाटतंय तुम्हाला?
आता बैलगाडी क्षेत्रा एवढं भविष्य कुठल्याच क्षेत्राला नाही. भविष्यात हा खेळ टॉपचाच खेळ असेल.
तुम्हाला काय वाटतंय, जर बैलगाडी क्षेत्र नसतं तर तुम्ही काय केलं असतं दुसरं?
बैलगाडी क्षेत्र नसतं तर आम्हाला कुठंतरी ऊस बीस तोडायला जायला लागलं असतं, काय झालं नसतं, मग परिस्थिती गरीबच राहिली असती.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय काय करता?
सगळं करत होतो, शेती पण भरपूर आहे, पण आर्थिक परिस्थिती तेवढी नव्हती ना, भांडवल बिंडवल तेवढं नव्हतं. बैलगाडी क्षेत्रामुळेच भांडवल उभं राहिलं.
बैलगाडी क्षेत्रानं तुम्हाला एवढं सगळं दिलं आणि इथून पुढं पण तुम्हाला भेटतच राहील अशी माझी आशा आहे. आणि तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
Thank you, धन्यवाद.